mathematics मध्ये सुरुवातीला आपण जे बेसिक mathematics आहे त्या आजच्या लेक्चरमध्ये बघणार की संख्या काय आहेत किंवा त्याच्या कसोट्या वगैरे ह्याच्यावरती जे जसं दोन हजार एकोणीसच्या जे पाठीमागचे पी वाय क्यू क्वेश्चन्स आहेत किंवा एक्झामचा पॅटर्न आहे त्या पॅटर्नला आधारित आपण हे सगळं लेक्चर सिरीज कंडक्ट करणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला आपण पाहणार आहोत आज mathematics मध्ये सुरुवात जी आज आज आपण काय बघायचं आहे पहिल्या लेक्चरमध्ये, पहिल्या संख्या आणि अपूर्णांक. थेट क्वेश्चन याच्यावरती येत नसले तरी याला बेस धरून आपलं mathematics पूर्ण त्याच्या रिलेटेड आहे. ओके, तर पहिल्यांदा आपण बघायचे की संख्या काय आहेत. संख्या, संख्येचे खूप प्रकार आहेत. प्रकार म्हणजे पहिल्या संख्येतील समसंख्या असतील, त्यानंतर विषम संख्या, त्यानंतर तुमच्या मूळ संख्या, सहमूळ संख्या, त्यानंतर परिमेय संख्या, त्यानंतर अजून एक राहिलं आपलं जोडमूळ संख्या. हे संख्येचे प्रकार आहेत. तसेच आपल्या संख्या ज्या आहेत, परत संख्या या पहिले येते नैसर्गिक संख्या, नेक्स्ट आहे आपलं पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या. ओके, संख्येचं पहिलं ढो पहिलं वर्गीकरण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या. याच्याबद्दल आपण पहिल्यांदा बोलायचं की नैसर्गिक संख्या म्हणजे काय आहेत. ओके, ही आपली लाईन झाली. ओके, ही आपली संख्या लाईन झाली. इथे आलं झिरो, याच्या पुढच्या एक, दोन, तीन, चार, पाच, minus one, minus two, minus three, minus four, five. आता बघ, इथून पुढे ज्या संख्या एक पासून पुढे सुरू होतात त्यांना म्हणतो आपण नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या बघ, त्यांना काय म्हणतो आपण नैसर्गिक संख्या, किंवा त्याला म्हणतो आपण मोज संख्या. बघ, ज्यावेळी आपल्या क्वेश्चन मध्ये हा शब्द येईल नैसर्गिक संख्या किंवा जोड संख्या, मूळ संख्या, सॉरी जोड संख्या, तर त्याला रेड पडवतोय, इथून आपण पुढे जायचं आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर येतात की तुमच्या पूर्ण संख्या.
यांना काय म्हणतो आपण? पूर्ण संख्या. बघा, पूर्ण संख्या म्हणजे कडं नैसर्गिक संख्या अधिक झिरो, शून्य. नैसर्गिक संख्येमध्ये शून्य मिळवलं, हे शून्यापासून पुढे, बरोबर, हे शून्य, शून्यापासून पुढे शून्य, एक, दोन, तीन, चार, तर या सगळ्या कशा होणार आहेत? या पूर्ण संख्या होणार आहेत. आणि शून्य इकडच्या संख्या, इकडच्या संख्या, या सर्वांना मिळून तयार होते पूर्णांक संख्या. ओके, पूर्णांक संख्या म्हणजे कोणत्या? या वजा, शून्य आणि अधिक अशा झाल्या सगळ्या या पूर्णांक संख्या. आता या सर्वांच्या मध्ये अनेक राहते की अपूर्णांक संख्या. अपूर्णांक, आता अपूर्णांक म्हणजे काय? तर अपूर्णांक म्हणजे ए छेद बी या फॉर्मॅटमध्ये असणाऱ्या संख्या म्हणजे काय? तर ह्या दोन्हींच्या मध्ये आता एक आणि दोन ह्या होल नंबर झाला, एक ते आपण दोन, पण याच्यामध्ये पण या संख्या येणार आहेत एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, या सर्व संख्या याच्यामध्ये येणार आहेत तिथं, बरोबर आहे, याच्यामध्ये येणार तिथं या एवढ्या. तर या दोन्हीच्या मध्ये जे येणार आहे त्यांना म्हणतो काय आपण? या अपूर्णांक संख्या. ओके, लक्षात आलं? पहिली काय आल्या? या नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासूनच्या पुढे नैसर्गिक संख्या आल्या. पूर्ण संख्यामध्ये नैसर्गिक संख्या अधिक शून्य म्हणजे पूर्ण संख्या, पूर्णांक संख्येमध्ये शून्य वजा संख्या अधिक संख्या, आणि अपूर्णांक संख्या म्हणजे या दोन्हींच्या मधल्या संख्या. ओके, आता दुसऱ्या संख्या लिहा समसंख्या. समसंख्या म्हणजे किती आपल्याला माहित आहे? शून्य, दोन, चार. त्यानंतर विषम संख्या. विषम संख्या म्हणजे तुमच्या <clears throat> एक, तीन, पाच, सात. त्यानंतर मूळ संख्या. आता ह्या मूळ संख्यांचा आपल्याला पूर्ण डाटा आपल्याला असला पाहिजे. मूळ संख्या म्हणजे किती? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा अशा शंभर पर्यंतच्या या पंचवीस मूळ संख्या आहेत. आता राहिलं काय? सहमूळ संख्या आणि जोड मूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे काय आणि जोड मूळ संख्या म्हणजे काय? दोन्हीच्या स्लाइडचा डिफरन्स आहे. स्लाइडचा डिफरन्स काय आहे? ही जोड मूळ संख्या शब्दाचाच अर्थ आहे. गणितमध्ये शब्दात शब्दाला खूप महत्व आहे. शब्दा शब्दात अर्थ वेगवेगळा लपलेला असतो. की जोड मूळ संख्या, जोडून आलेल्या मूळ संख्या, जोडून आलेल्या मूळ संख्या म्हणजे कसा? जोड मूळ संख्या. है ना? आता जोड मूळ संख्या म्हणजे काय? आता मी संख्या लिहितो दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस. ओके, आता या संख्यांच्या मध्ये इथे बघा तीन आणि पाच मध्ये डिफरन्स कितीचा आहे? दोनचा. पाच आणि सात मध्ये डिफरन्स कितीचा आहे? दोनचा. अकरा आणि तेरा मध्ये डिफरन्स कितीचा आहे? सॉरी दोनचा. त्यानंतर सेम दोनचा. म्हणजे ज्या क्रमशः क्रमशः आपण ज्यावेळी या संख्या बघतो त्यामध्ये ज्या जोडून येणाऱ्या संख्येत, या जोडून जोडून म्हणजे ज्यांच्यामध्ये फरक फक्त एकचा फरक आहे त्यांना काय, सॉरी दोनचा फरक आहे त्यांना आपण काय म्हणतोय, मध्ये फक्त एक संख्या, इथं चार आहे, बरोबर आहे, इथं किती आहे, इथं सहा आहे, इथं बारा आहे, असे या ज्या मधल्या संख्या येतात त्यांना सोडून लगेच तीन नंतर पाच, अकरा नंतर तेरा, यांना काय म्हणतोय आपण, यांना म्हणतोय जोडमूळ संख्या. आणि दुसरं काय आहे, सहमूळ संख्या. सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय बघा, सहमूळ संख्या म्हणजे अशा संख्या, बघा, मूळ संख्या अशा म्हणतोय की ज्यांना ती संख्या आणि दुसरी दुसरी कुठलीही संख्येने भाग जाणार नाही. म्हणजे काय, ती संख्या सोडली म्हणजे आता समजा सतरा आहे, सतराला फक्त एक आणि सतरा या दोनच संख्येने भाग जाईल. ओके, आता दुसरी संख्या आली की समजा मी एक संख्या घेतली सेवन, दुसरी घेतली ट्वेंटी किंवा वीस, ओके वीस, तर या दोन्हींना कुठल्याही एका संख्येनं भाग जाणार नाही, म्हणजे त्यांच्यामध्ये सामायिक अवयव, काय सामायिक अवयव. आता हे सामायिक अवयव काय असतं ते आपण लसावी मसावी बघताना चेक करतो. ओके, सामायिक अवयव हा एक सोडून दुसरा कोणताही नसतो. सामायिक अवयव काय असतो, फक्त एकच असतो, त्यांना काय म्हणतो आपण, सहमूळ संख्या. आता या सहमूळ संख्यांच्या मध्ये काय बघायचं आपल्याला, सहमूळ संख्यांच्या मध्ये एक मूळ संख्या, बघा, एक मूळ संख्या आणि दुसरी संयुक्त संख्या पण असू शकते. जसं आता इथे लिहिले एक मूळ संख्या एक संयुक्त संख्या, असं या दोन्हींचा कॉम्बो असतो, त्याला काय म्हणतो आपण, सहमूळ संख्या असं म्हणतोय. ओके, त्यानंतर सहमूळ संख्या झालं, त्यानंतर तुमच्या राहिलेल्या संयुक्त संख्या, संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे काय, तर संयुक्त संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या मूळ संख्या सोडून उरलेल्या संख्या आहेत, मूळ संख्या सोडून, बघा मूळ संख्या सोडून उरलेल्या, मूळ संख्या सोडून उरलेल्या संख्यांना आपण काय म्हणतोय, संयुक्त संख्या असं म्हणतोय. ओके, त्यानंतर नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे की <clears throat> या संख्यांच्या आपण हे ज्या संख्या बघितल्या, आता कोणत्या कोणत्या संख्या बघितल्या, या संख्यांचं पूर्ण बघितले, त्यानंतर ह्या झाल्या नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, यानंतर जोडमूळ संख्या, या संयुक्त संयुक्त संख्या. ओके, आता त्यानंतर काय बघायचं आपल्याला, त्यानंतर बघायचं आहे की कसोटी. कसोटी काय असते बघा, कसोट्या.
कसोट्या नेमक्या काय आहेत? कसोट्या म्हणजे एक प्रकारचा नियम आहे की ज्या नियमानुसार आपण एखाद्या संख्येला एखाद्या संख्येनं भाग जातो का नाही हे आपण त्यावर ठरवतो. ओके, आता त्यामध्ये काय बघायचं आहे, पहिल्यांदा दोनची कसोटी. दोनची कसोटी दोनची कसोटी काय सांगते? दोनची कसोटी तुम्हाला सांगते की दोनची कसोटी म्हणजे काय, की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार या ज्या संख्या आहेत ह्या असतील, म्हणजे सम संख्या असेल तर त्या संख्येला कशा त्या दोन भाग जातो. तीनची कसोटी काय सांगते बघा, तीनची त्यानंतर नऊची, ह्या दोन्ही एकत्र बघायचे. तीनची काय सांगते आणि नऊची काय सांगते बघा. तीनची काय सांगते की जर का बेरीज तीनच्या पटीत, बघा याचा वापर आपल्याला कुठं होतो, याचा वापर कुठं होतोय तीनच्या पटीत. बघा याचा वापर आपल्याला होतोय की भागाकारमध्ये एखाद्या संख्येला तुम्ही ज्यावेळी अपूर्णांक असेल त्याला रिड्यूस करताय, कमी करताय, त्यावेळी तुम्हाला या कसोट्या पाठ असेल तर ते इझिली होऊन जाते. ओके, तीनच्या झालं तीनच्या पटीत. सेम खाली बेरीज नऊच्या पटीत. ओके, बेरीज कितीच्या पटीत आहे, नऊच्या पटीत. इथं तीनच्या पटीत, इथे कितीच्या पटीत आहे, नऊच्या पटीत. आता त्यानंतरची चारची कसोटी घ्या आणि आठची कसोटी घ्या, दोन्ही कसोट्या सेमच आहेत. बघा जशी तीनच्या आणि नऊच्या मध्ये स्लाइट डिफरन्स आहे की तीन तीनच्या असेल तर तीनच्या पटीत पाहिजे, नऊच्या असेल तर नऊच्या पटीत पाहिजे. आता चारची कसोटी आठची, दोन संख्या, समजा एखादी संख्या आहे एकक प्लस दशक यांचं मिळून जी संख्या तयार होते तिला भाग गेला तर बघा बघा एकक स्थानची संख्या for example four sixty eight आहे. ओके, फोर सिक्स्टी एटला फोर न डिवाइड होते का नाही हे आपल्याला चेक करायचं. चार चार तर एकक आणि दशक स्थानची संख्या मिळून कुठली संख्या तयार झाली तर सिक्स्टी एट. सिक्स्टी एटला भाग जातोय का चेक करायचं. सिक्स्टी एटला जर का भाग गेला तर त्या पूर्ण संख्या कितीही अंकी संख्या असू दे तर त्या संख्येला किती भाग जाणार आहे, चार न. तर बघूया, चार एके चार, उरले दोन, अठ्ठावीस झाले, सात चौक अठ्ठावीस, सतरा चौक अडुसष्ट, बरोबर. आता जर का सतरा चौक अडुसष्ट तुम्हाला भाग जात असेल तर या पूर्ण चार चारशे अडुसष्टला किती भाग जाणार आहे, चार भाग जाणार आहे. ओके, आता सेम चारच्या बाबतीत जशी होती तशी आठच्या बाबतीत. आठच्या बाबतीत काय, एकक अधिक दशक अधिक शतक. बघ इथं आपण काय केलं तर जी संख्या तयार होणार आहे तर त्या संख्येला कितीने भाग गेला, आठने भाग गेला. तर बघा आता आपण काय केलं, आता मी दुसरी संख्या घेतो, दुसरी संख्या घेतो four eight three two one. Okay, ही संख्या आहे, या संख्येला आपल्याला कितीने भाग जातोय का चेक करायचा आहे, तर आठने भाग जातोय का चेक करायचा आहे. आठने भाग जातो चेक करायचा, मला काय करायचं आहे, एकक स्थानचा, दशक स्थानचा आणि शतक स्थानचा ही मिळून जी संख्या तयार होणार आहे, किती संख्या तयार झाल्या, थ्री टू वन. हिला जर का आठने जर का भाग गेला तर ह्या पूर्ण संख्येला कितीने भाग जाणार आहे, आठने भाग जाणार आहे. ओके, आठ एके आठ, आठ चौक बत्तीस, ओला एक म्हणजे पॉईंट मध्ये जाते, पॉईंट मध्ये ज्यावेळी जाते ते आपण काय म्हणू शकतो, क्लिअरली या पूर्ण संख्येला आठ भाग जात नाही. ओके, त्यानंतरची कसोटी आहे पाचची कसोटी. पाचची कसोटी काय सांगते की एकक स्थानी, एकक स्थानी काय हवं, एकक स्थानी शून्य किंवा पाच, यापैकी कुठलाही अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला कितीने भाग जाणार आहे, पाचने भाग जाणार आहे. आता सहाची कसोटी बघा, सहाची कसोटी काय सांगते, जर का त्या संख्येला तीनने आणि दोनने भाग गेला, कितीने भाग घालवायचा आहे, तीनने आणि दोनने, या दोन्ही संख्येने जर का भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला कितीने भाग जाणार आहे, सहाने भाग जाणार आहे. ओके, त्यानंतरची कसोटी आहे अकराची, जी इम्पॉर्टंट आहे, अकराची कसोटी बघा. अकराची कसोटी काय सांगते, एक आड एक संख्यांची बेरीज घेतली, एक आड एक, एक आड एक संख्यांची बेरीज, बेरजेचा फरक, बेरजेचा फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत. बघ काय सांगितले, एक आड एक संख्यांच्या अंका अंकांच्या बेरजेतील फरक म्हणजे काय, समजा एखादी संख्या मी इथं घेतो आठ, ही पूर्ण संख्या या संख्येला अकरानं भाग जातो का हे आपल्याला चेक करायचं आहे. ओके, आता कसोटीचा अर्थ एक आड एक संख्यांच्या अंकांची बेरीज किती झालं, आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि एक तेरा. ओके, नेक्स्ट आता उरलेले जे एक आड एक संख्या आहे त्यांची बेरीज तीन आणि चार, शून्य आणि तीन, तीन आणि चार झाले सात, सात आणि शून्य आणि सात आणि तीन दहा, बेरीज किती आलेले आहे दहा. ह्या जो दोन बेरजे आलाय त्या बेरजेची फरक आलाय किती, तीन. आता हे सांगितलं की हे जर का बेरजेचा फरक तर किती पाहिजे, शून्य किंवा अकराच्या पटीत. अकराच्या पटीत म्हणजे किती पाहिजे होता, एक तर शून्य किंवा अकरा किंवा बावीस किंवा तेहतीस अशा पटीत पुढे पाहिजे होता. ओके, त्यानंतर जर का असं असेल तर ह्या पूर्ण संख्येला कितीने भाग गेला असता, अकराने भाग गेला असता. ओके.
चल, आता ह्या कसोट्यांचे झाले. ओके, त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की अपूर्णांक काय. बघा अपूर्णांक, चल अपूर्णांक, अपूर्णांक म्हणजे नेमकं काय असतं? अपूर्णांक म्हणजे कशी मांडणी, मी मगाशी सांगितलं अपूर्णांक म्हणजे ए छेद बी अशा प्रकारची मांडणी. ओके, अशा प्रकारची मांडणी आपण कुठलीही संख्या या फॉर्मॅटमध्ये लिहू शकतोय, कोणतीही संख्या असू दे. एखाद्या पूर्ण संख्या जरी असली, ही चार आहे तर मी चार छेद एक अशी लिहू शकतो, ते मान्य आहे. ओके, ते जे लिहिणं आहे त्याला काय म्हणतो आपण, ए छेद बी या फॉर्मॅटमध्ये लिहिणं. आता अपूर्णांक म्हणजे नेमका अर्थ काय, की नेमका आपण मुलं काय करतात, अपूर्णांक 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 खूप अवघड वाटते, बेरीज अवघड आहे, तिची वजाबाकी अवघड असं वाटते, पण आपल्याला बघायचं काय की अपूर्णांकाचा नेमका अर्थ काय, तुम्हाला अर्थ अपूर्णांकाचा नेमका काय, त्यानंतर त्याची बेरीज कशी करावी, त्यानंतर त्याचा वजाबाकी, भागाकार आणि लास्ट तुमचा गुणाकार, या चार बघा इथंपर्यंत गुणाकार, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ज्याला आलं तिथनं पुढं आपलं पुढचं mathematics चालू होते. हे म्हणजे तुमची बेसलाईन आहे. जर का इथंच तुमचं कन्फ्युजन असेल तर तुम्ही खूप मागे आहे. इथनं पुढे आपल्याला पिक करायचं आहे. ओके, ही बेसलाईन आपण धरली की अपूर्णांक आहे, संख्या असतील त्यांची <clears throat> मूळ संख्या असतील, सहमूळ संख्या असतील, गुणाकार, भागाकार, पाढे असतील, तर ह्या ज्या सर्व संख्या आहेत त्यांची आपल्याला माहिती पाहिजे. कसोट्या नेमक्या काय आहेत, कशा कसोट्यांचा वापर करायचा, हे जसं येईल तसं आपण पुढे डिस्कस करत जाणार आहोत. ओके, त्यानंतर आता पहिल्यांदा काय बघायचं आहे, अपूर्णांकाची बेरीज कशी करावी. बघा तीन छेद चार अधिक दोन छेद तीन असा अपूर्णांक आहे, हे तुम्हाला बेरीज करायची आहे. बेरीज करताना बेसिक लक्षात ठेवायचं. बेसिक काय करायचं आहे, या बेसिक इथं लिहितो. बेसिक बेसिक नेमकं काय, बेरीज अधिक वजाबाकी, यामध्ये यामध्ये काय पाहिजे, याच्यामध्ये पाहिजे छेद समान. This is a golden rule. तुमचा छेद समान असल्याशिवाय तुम्ही या दोन या दोन क्रिया करू शकत नाही. ओके, बेरीज आणि वजाबाकी छेद समान असायलाच पाहिजे. ओके, त्यानंतर आणि दुसरं भागाकार गुणाकार, या दोन्हीच्या मध्ये तुमचा छेद समान असण्याची गरज नाही. ओके, त्यामुळं छेद समान ही कन्सेप्ट फक्त कुठं लागू करायची आपल्याला, बेरीज आणि वजाबाकीच्या बाबतीत. ओके, आता इथं काय मध्ये बेरीज आहे, बेरीज करायची आहे मला. ओके, Three upon four upon दोन छेद तीन. बेरीज करायची आहे. बेरीज करताना आपल्याला छेद समान करायचा आहे. छेद समान करताना तिरकस गुणाकार करायचा. तिरकस गुणाकार म्हणजे काय, या तीन न गुणायचं या तीनला, या चार न गुणायचं या दोनला आणि या तीन न गुणायचं चार न गुणायचं तीनला. म्हणजे काय, तीन गुणिले तीन छेद मधले साईन इथे द्यायचं. त्यानंतर ह्याला ब्रॅकेट करायचा छानसा. त्यानंतर चार गुणिले दोन भागिले छेदात किती येणार आहे, चार गुणिले तीन. बघा काय काय केलं, छेद समान करायचा आहे. या छेदानं या अंशाला गुणलं, या छेदानं या अंशाला गुणलं आणि छेदात काय आलं, दोन्ही छेदांचा गुणाकार. ओके, तर उत्तर काय नाही आपलं, तीन त्रिक नऊ अधिक चार दोन्ही आठ छेद चार त्रिकम बारा, आठ आणि नऊ झाले सतरा, सतरा छेद. ओके ठीक. आता याला म्हणतोय आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शन, म्हणजे योग्य प्रकारे फ्रॅक्शन लिहिण्याची जी हे आहे पद्धत आहे ती कशी आहे, सतरा छेद बारा. यामध्ये बघा सतरा छेद बारा मध्ये अंश अंश हा छेदापेक्षा लहान पाहिजे, म्हणजे याच्यापेक्षा हे किती पाहिजे, लहान पाहिजे. आता हे आपण लिहितोय कसं, मग यांना याला भाग घालवा, बारा एके बारा, हा झाला पूर्णांक, पूर्णांक बाहेर लिहिला आणि शिल्लक किती राहिले, वरले उरले पाच छेद बारा. याला म्हणतो आपण प्रॉपर फ्रॅक्शन. प्रॉपर फ्रॅक्शन लिहित असताना आता आपण हा फ्रॅक्शन लिहिलाय तर कायम ए हा सॉरी ए हा स्मॉलर पाहिजे बी पेक्षा, तर याला म्हणतो आपण प्रॉपर फ्रॅक्शन. ओके, आता हेच हे आन्सर काय येणार आहे मग, एक पूर्णांक एक पूर्णांक पाच छेद बारा. ओके, इथंपर्यंत अपूर्णांक असेल, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, त्यामध्ये आपण पहिले बेरीज बघितले. बेरीज नंतर आपण बघायचे आहे गुणाकार. जसं आता बेरीज केली तसंच तिची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. छेद समान करून घ्यायचा, वजाबाकी करून घ्यायची. ओके, गुणाकारमध्ये समजा A upon B into C upon D असा जर का फ्रॅक्शन तुम्हाला दिलेला आहे आणि त्याचे गुणाकार सांगितलाय, छेद समान करायची गरज अगोदरच सांगितले, अगोदर छेद समान करायची गरज नाहीये. ओके, त्यानंतर गुणाकार करताना कसा गुणाकार करायचा आहे, ए गुणिले सी बी गुणिले डी, म्हणजे ए गुणिले सी डिवायडेड बाय बी गुणिले डी. सिंपल साधा सोपा, वरच्याचा गुणाकार करायचा, छेदांचा गुणाकार करायचा, वरच्याचा गुणाकार अंशात लिहायचा, छेदाचा गुणाकार छेदात लिहायचा. ओके, त्यानंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स पण येते की आपल्याला काय याचं म्हणजे ह्या बी न इथं खाल्ले तुम्ही सरळ A upon B into C upon D. जर का जर का फ्रॅक्शन असा असेल, समजा फ्रॅक्शन मी त्याला लिहितो चार छेद तीन गुणिले नऊ छेद बारा. ओके, फ्रॅक्शन असा ह्याचा गुणाकार करायचा आहे. तर ज्यावेळी आपण याचा गुणाकार करत असताना आपल्याला भागाकार करायला चालतोय. बघा इथनं म्हणजे या पोझिशनवरून, म्हणजे कुठल्या ह्या बी या पोझिशनवरून मी कुठे कुठे भाग घालू शकतोय, ह्या अंशात घालू शकतोय किंवा मी या अंशात घालू शकतोय याला, किंवा मी याला भाग घालू शकतोय. सेम त्याच पद्धतीने इथून मी उलटा पण घालू शकतोय. आता ह्या छेदानं पण इथं किंवा इथं, लक्षात घ्या, अंशांशाचा भागाकार अंशांशाचा काय करायचं नाही, छेदा छेदाचा भागाकार करायचा नाही. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, चार एके चार, चार त्रिकम बारा, म्हणजे तीन छेद तीन म्हणजेच किती, तीन एके तीन. उत्तर किती येणार आपलं? ओके, चला. हा झाला काय गुणाकार. गुणाकार त्यानंतर येतो तुमचा भागाकार. अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा बघा, भागाकारमध्ये खूप लोक कन्फ्युजन असतात. ज्यावेळी A upon B divide by C upon D अशा प्रकारचा भागाकार आपल्याला जे समोर दिसतो त्यामुळे आपल्याला भीती वाटते, काय करायचं. तर साधा सिंपल रूल आहे, जर अंशांचा सॉरी अपूर्णांकाचा ज्यावेळी भागाकार करतो त्यावेळी काय लक्षात ठेवायचं, अपूर्णांकाचा भागाकार असेल तर उलटून गुणाकार करायचा. काय करायचा, उलटून गुणाकार. इथं लिहितो मी, उलटून गुणाकार करायचा. बघा कसं केला, ए अपॉन बी इंटू, आता ह्याचा उलटून गुणाकार म्हणजे काय, अंशात जे आहे ते छेदात न्यायचं, छेदात जे आहे ते अंशात न्यायचं, म्हणजे सी काय येणार आहे तुमचा छेदात, डी काय येणार आहे अंशात. आणि असा याचा रेग्युलर भागाकार गुणाकार या पद्धतीने करायचा. उलटून गुणाकार केला म्हणजे काय, भागाकार. लक्षात आलं? ओके, सेम आपण हेच असं लिहू शकतोय. कसं येणार, ए अपॉन बी भागिले सी अपॉन डी. तर याचं आन्सर कसं येणार आहे, दोन्हीचं पण सेम. ओके, चला काय काय बघितलं आपण, पहिल्यांदा संख्या बघितल्या, संख्येचं हे बघितलं कोणत्या कोणत्या संख्या आहेत, कशा कशा आहेत. त्यानंतर आपलं पूर्ण संख्या या पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, त्यानंतर जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या आली, त्यानंतर कसोट्या पाहिल्या, कसोट्या पाहिल्या, कसोट्या पाहिल्याच्या नंतर आपण लास्ट कसोट्याचे झाले, त्यानंतर अपूर्णांक पाहिला. अपूर्णांक म्हणजे अपूर्णांकाची काय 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 अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, भागाकार कसा करायचा आणि गुणाकार कसा करायचा. त्यानंतर अपूर्णांकाचा अर्थ आपल्याला बघायचा राहिलेला आहे. ओके, अपूर्णांकाचा अर्थ म्हणजे नेमकं काय बघा, अपूर्णांकाचा अर्थ, अर्थ लक्षात घ्या. ज्यावेळी मी असा भाग असं लिहितो एक छेद चार, तर याचा अर्थ काय, आपण घरी भाकरी खातोय, भाकरी खातोय, भाकरी खाताना आपण काय करत असतोय, आई आपली भाकरी मोडते, चतकोर तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे, चतकोर देते, अर्धी देते, एक देते, जे काय देते. म्हणजे काय, आपण त्या भाकरीचे किती पार्ट केले, चार पार्ट केले. चार पार्ट केल्यानंतर त्यातला एक पार्ट मला दे, म्हणजे किती भाग दे, चार पार्ट जे तू केल्यातच त्यातील एक पार्ट मला दे, म्हणजे किती, एक छेद चार, त्याला आपण चतकोर म्हणतो. दुसरं, चार चार भागापैकी म्हणजे मी किती भाग केले त्या भाकरीचे, चार भाग केले, चार भागापैकी मला किती भाग पाहिजे, दोन. म्हणजेच काय, परत भागाकार दोन एके दोन, दोन दोन चार म्हणजे किती, एक छेद दोन. म्हणजेच आपण किती म्हणतोय त्याला, अर्धी भाकरी म्हणतोय. ओके, म्हणजे हे काय आहे की छेदात जे आहे तेवढे आपण काय करतोय, भाग करतो. ओके, तेवढे भाग केले तर वरची संख्या काय दाखवते, त्या भागापैकी किती भाग. बघ काय काय झालं, जेवढे म्हणजे किती भाग केले मी, एकाचे चार भाग केले. बघ एकाचे चार केलेत, एक सॉरी चार भाग केलेत, चार पैकी एक भाग, चार पैकी दोन भाग. म्हणजे काय सांगते, एखाद्याचे तुम्ही जितके भाग करताय, म्हणजे आता समजा असं लिहिलं तेरा छेद पंधरा, म्हणजे काय पंधरा भाग केले त्यातील तेरा भाग. ओके, पंधरा भाग केले त्यातील तेरा भाग, जेवढे भाग करतो आणि त्याच्यापैकी किती भाग आहे त्यावरती अंशात दाखवते. हा आपला साधा सरळ त्या अपूर्णांकाचा अर्थ.